आणि ह्या लेसिकमध्ये एकदम मॅक्झिमम नंबर किती कमी होऊ शकतो?
तर लेसिकमध्ये 10, 11, 12 नंबरपर्यंत कमी करू शकते.
आणि कितीपर्यंत नंबर असेल तर तो पूर्ण जातो?
पूर्ण जायला तो it's a balance. जसं कोणाची हाईट जास्ती आहे, कोणाची हाईट मीडियम आहे, तर ते डोळाचं मेजरमेंट्स आणि नंबर किती आहे ते अगर चांगलं मॅच झालं तर कोणाला -10 पण पुरं निघणार. कधी ते मॅचिंग एक्झॅक्ट नाही आहे तर कोणाला -3 पण पुरं नाही निघणार, -2.5 निघणार की काय. तर युजली -4, 5, 6 पर्यंत सर्वांचं निघून जाणार. अगर -9, -10 त्याचा डोळ्यांचा मेजरमेंट आणि हे मॅच झालं तर त्यांना पण चांगला रिझल्ट होऊ शकते.
पण -10चा नंबर कमी झाला माझा तर मी विदाऊट चष्मा फिरू शकतो?
हो. हो हो.
-3 असो, पण जर नंबर एकदा ऑपरेशन झालं की विदाऊट चष्मा मी फिरू शकतो.
बरोबर, आणि फिरू शकते. आणि जेव्हा तुम्हाला लांब बघायचं आहे, ड्रायव्हिंग हायवेवर करायचं आहे असं आहे, तेव्हा तुम्ही एक बारीक नंबर घालायचं तसं.
पण याच्या आधी प्री ऑपरेटिव्ह टेस्ट काय असतात? काही स्कॅनिंग असतात का डोळ्याचे?
तर Pre operative mostly simple test असतात. सिम्पल ब्लड टेस्ट पण केलं तर सिम्पल, पण मोस्टली डोळांचा चेकअप असते. डोळांचा बुबुळ जो कॉर्निया असते त्याचा स्कॅन असते, रेटिनाचा चेकअप असते, नंबरचा चेकिंग असते. आणि काय असं बाहेर जायचं CT scan, MRI काय नसतात. डोळाचा हॉस्पिटलमध्येच सर्व मशीन असते आणि वेगळं स्कॅन करून फिटनेस तेव्हाच होऊन जातो.